लातूर लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस उदगीर येथे आज महाआघाडीचे अधिकृत उमेदवार मच्छिंद्र गुणवंतराव कामत यांच्या प्रचारार्थ या सभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब.
किडे साहेबांनी, बेदरे साहेबांनी आपल्या उमेदवाराचा परिचय परिचय दिलाय, पण आपला उमेदवार तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. दोन हजार नऊ पासून आदरणीय मच्छिंद्र कामत साहेबांना आपण ओळखतो. अतिशय उच्च शिक्षित, नम्र, धार्मिक व्यक्ती आहे. अशा व्यक्तीला जर आपण लोकसभेमध्ये जर पाठवलं तर आपल्या लातूर जिल्ह्याचा आवाज आणि उदगीर उदगीरचा आवाज त्या मतदारसंघ त्या संसदेमध्ये गाजल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला हाताच्या बटण्यासमोर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी शिक्के बटन दाबून त्याला प्रचंड अशा बहुमतानं विजयी करावं असे मी आपल्याला कळकळीची या ठिकाणी विनंती करतो. खास करून आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मला सांगू इच्छितो मी की आदरणीय बसवराज पाटील नागराळकर सर असतील, मुळे सर असतील, भोळे सर असतील, आमच्या अर्जुन मामा आगलावे असतील, आगलावे साहेब असतील, आम्ही एक भैया बैठक घेतलो आणि बैठकीमध्ये असा निर्धार केला की पहिल्यांदा आम्ही काँग्रेस पक्षाचे आणि अमित भैयांचे खास करून आभार व्यक्त केले की एका चांगल्या व्यक्तीला, कारण दोन हजार नऊ मध्ये आम्ही मच्छिंद्र कामत साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभा केलं होतं. खूप थोडक्या मताने ते त्यावेळेस पराभूत झाले होते. त्याचा कुठेतरी ऋण किंवा ते उणीव भरून काढण्यासाठी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आणि ते आपल्याला आपली खूप मोठी जबाबदारी आहे म्हणून आम्ही बैठक घेऊन निर्धार व्यक्त केला की आपण काँग्रेसपेक्षाही जास्त काम करून त्यांना लीड देण्याचं काम या ठिकाणी करायचं. मित्रांनो, हा जिल्हा तुम्हाला सर्वांना माहित आहे, ऋषितुल्य व्यक्तिमत्व असलेला आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचा जिल्हा आहे. विकासाचा महामेरू म्हणून आपण ज्याच्याकडे पाहत होतो ते विलासरावजी देशमुख साहेबांचा जिल्हा आहे. आणि पुढचा आता भवितव्य बेदरे साहेबांनी सांगितलं, या ठिकाणी जे अमित भैया बसले ते अमित भैया माजी राज्यमंत्री किंवा आमदार नाहीत, महाराष्ट्राचे भविष्याचे मुख्यमंत्री आहेत. मी त्यांच्या समोर त्यांच्या समोर मी विवेक बोलणार नाही. चंदन पाटील साहेब, विजय निटोरे साहेब, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. कल्याण पाटील साहेब, मुन्ना पाटील साहेब, आमचे मुळे सर आले असतील, आगलावे साहेब असतील, आपण रात्रंदिवस जीवाचं रान करून या मतदारसंघात मतदारसंघामध्ये आपण त्यांना लीड दिल्याशिवाय आपण राहू नये असे या ठिकाणी मी कळकळीची विनंती करतो. बरंच काय बोलायचंय. पुढचा उमेदवार भाजप सेनेचा आहे. हे भाजप सेनेचे लोक जातीवादी आहेत, धर्मवादी आहेत. हे जाती जातीमध्ये भांडणं लावणारे लोक आहेत. मी पुढच्या उमेदवाराबद्दल काही जास्त बोलणार नाही, पण आज जी काय या भाजप सेनेच्या काळामध्ये टक्केवारी जी चाललंय ते या लातूर जिल्ह्यामध्ये पंधरा टक्के, दहा टक्के आपल्या टक्केवारीचं माहित नव्हतं. विलासराव देशमुख आणि विलासराव देशमुख साहेबांनी प्रचंड मोठा विकास या जिल्ह्याचा केला होता. कोणताही गुत्तेदार किंवा कुणीही सांगत येऊन सांगत की भाऊ आम्हाला एवढी टक्केवारी द्यावी लागत होती, पण आज कोणताही माणूस येऊन सांगतोय की आम्हाला टक्केवारी दिल्याशिवाय काम होत नाही. आता आपले आमदार, आमदारावर कुणी बोललंच नाही. दोन हजार नऊ साली भैया ते आमदार झाले कामत साहेबांना पराभूत करून. त्यावेळेस सांगत होते मतदारसंघामध्ये जाऊन की केंद्रात आमची सत्ता नाही, राज्यात आमची सत्ता नाही, मला विकास करता आला नाही. दोन हजार चौदाला माझा पराभव करून ते आमदार झाले. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, सत्ता असून सुद्धा त्या माणसानी कुठलीही शासकीय योजना या मतदारसंघात आणली नाही, कसली नाही. त्यांचं एकच काम, जरा जोरात भैयाला ऐकू द्या मित्रांनो. आता जर आपण मच्छिंद्र कामत साहेबांना जर या ठिकाणावर लीड दिली तर येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आपण त्यांना चाळीस हजाराच्या फरकाला आपण पराभूत करू शकतो. आज रस्त्याची अवस्था तुम्ही बघितले, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे काहीच कळायला तयार नाही. म्हणून असल्या लोकप्रतिनिधींना आपण घरी बसवलं पाहिजे आणि मच्छिंद्र कामत साहेबांसारख्या एका उच्च शिक्षित माणसाला आपण पार्लमेंटमध्ये पाठवलं पाहिजे. एवढी या प्रसंगी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. काँग्रेस पक्षाने या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
काँग्रेस पक्षाचा.
विजय असो,
आणि भैयाला हात वर करून आपल्याला सर्वांना सांगायचंय की आपण इथून त्यांना लीड देणार आहोत. सर्वांनी हात वर करून या ठिकाणी भैयाला सांग अभिवाचन द्यायचंय. काँग्रेस पक्षाचा, अमित भैयांचा, मच्छिंद्र कामत राजकुमार निटोरे साहेबांचा, बसवराज पाटील नागराळकर साहेबांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझे मित्र ज्याच्यासाठी मी घराची खोली सोडली ते आमचे संजय बनसोडे साहेब आहेत.
कृपा करून गैरसमज करून घेऊ नका की मी पक्षांतर केलंय किंवा पक्षप्रवेश केलाय. एकाच खोलीमध्ये दाटी होत होती. माझ्या मित्राला ती खोली सोडावी आणि दुसऱ्या खोलीमध्ये आपलं विस्तार गुंडाळून जावं एवढा त्याचा अर्थ घ्यावा. मी पक्षप्रवेश केलेला नाही, पक्षांतर केलेलं नाही. तुमचा होतो तुमचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळेच मी तुमच्या समोर उभा राहायच्या लायकीचा आहे. आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दोन हजार नऊ साली मला उमेदवारी दिली, तिकीट दिलं, म्हणून माझं नाव लौकिक झाला. म्हणून मी आदरणीय भैयासाहेबांच्या समोर लोकसभेची उमेदवारी मागण्याच्या पात्रतेचा बनू शकलो, हे मी कधीही विसरू शकणार नाही. माझा परिचय आपल्याला आहे. लोकसभेत ज्या पात्रतेचा उमेदवार असावा लागतो ती पात्रता माझ्यामध्ये आहे असं तुम्हाला माहिती असं आहे. मी पत्रकार होतो, डबल ग्रॅज्युएट आहे, M Com L L B आहे, विविध विषयावर लिखाण केलेलं आहे, चारित्र्यवान तर आहेच आहे. आता ह्या वयामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होणं शक्य नाही. एक शब्द देतो, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक दिलानं काम केला, समान न्याय मिळेल माझ्याकडून. उदगीर, देवणी, जळकोट या तीन तालुक्यामध्ये खास करून आपली जबाबदारी वाढलेली आहे. पहिल्यांदा आपल्याला ही संधी मिळालेली आहे आणि म्हणून भारतीय काँग्रेस पक्षाचा आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय निलंगेकर साहेब यांचा मी अत्यंत ऋणी आहे की आपण या तिन्ही तालुक्याला पहिल्यांदा संधी देऊन आम्हाला उपक्रम केला. ही संधी पुन्हा मिळली नाही. चाळीस पन्नास वर्षानंतर आपल्या वाट्याला खासदारकीचा बहुमान मिळणार आहे. आपण या संधीचं सोनं करावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान मी आपल्याला करतोय. इच्छा आपली आहे. मी भोगले एकदा दोन हजार नऊ साली, असा आपल्या वाट्याला येऊ नये, मलाही अशा प्रकारचा अनुभव येऊ नये अशा प्रकारची विनंती आणि अपेक्षा व्यक्त करतो.
या लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव आहे. राखीव मतदारसंघाचा उमेदवार आणि खासदार कसा असावा या सर्व गोष्टीचं बारीक सर्व प्रकारचं निरीक्षण करून आदरणीय दिलीपरावजी साहेबांनी आणि चाकूरकर साहेबांनी अमित भैया साहेबांच्या मार्फत अशोकराव साहेबांच्याकडे शिफारस केली. अशोकराव चव्हाण साहेबांनी केंद्रीय नेतृत्वाकडे शिफारस केली आणि मी आघाडीचा उमेदवार होऊ शकलो. ती पात्रता त्यांनी माझी पारखलेली आहे. कसलाही प्रयत्न न करता तिकीट मिळालेलं आहे, सहज मिळालेलं आहे आणि सहज मिळाल्याचं महत्व आपण समजून घ्यावं अशी मी विनंती करतो आग्रहाची. मध्ये पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बराचसा बदल झाला. केंद्रामध्ये सरकार भाजपचं आलं, राज्यामध्येही भाजपचं सरकार आलं. मी टीका करत नाही, मला एक वस्तुस्थिती आपल्या समोर मांडायचा आहे. एक एका मिनिटामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. देशामध्ये कुठलंही सरकार सत्तेवर आल्यानंतर त्या सरकारचं एक कर्तव्य असतं की या देशाची अर्थव्यवस्था, रीड की हड्डी ज्याला म्हणतो, पाठीचा मणका ज्याला म्हणतो, हा शेती आहे. पासष्ट ते सत्तर टक्के लोक हे शेतीवर अवलंबून आहेत आणि तो शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगला तरच आपण सगळे जगलो पाहिजे, जगतो, जगू शकतो. ही भूमिका कुठल्याही सरकारी, कुठल्याही सत्ताधारी पक्षाची असायला हवी. हे या पक्षानं, या सरकारनं विसरलेलं आहे. सरकार शेतकऱ्याकडे अक्षम्य अशा दुर्लक्ष केलं असल्यामुळे सरकारची, देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे, विस्कळीत झालेली आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि काँग्रेस पक्षाचं सरकार सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शेतीला प्राधान्य दिलेला आजपर्यंतचा आपला अनुभव आहे. या सरकारकडून ती अपेक्षा होती ते पूर्ण होत नाही, म्हणून हे सरकार बदलणं आवश्यक आहे आणि त्याची सुरुवात लातूरपासून व्हावी अशा प्रकारची माझी इच्छा आहे, विनंती आहे. मतदारसंघामध्ये अत्यंत नम्रपणे मी नमूद करतोय की हा मतदारसंघ राखीव आहे. राखीव झाल्यानंतर दीडशे वर्ष चळवळीपासून सत्ता उपभोगलेल्या पक्षाची उमेदवारी आपल्याला मिळाली. या पक्षाचे नेते आदरणीय चाकूरकर साहेबांनी हा मतदारसंघ तीस वर्षे सांभाळलेला आहे. हा मतदारसंघ देशाच्या नावलौकिकामध्ये नेलेला आहे आणि या मानाचा तुरा स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी विकासाच्या रूपानं या मतदारसंघाला लावलेला आहे, रोवलेला आहे. लातूर हे देशाच्या म्हणजे असे कुठलंही क्षेत्र नाही की तिथे लातूर पॅटर्न नाही. लातूर पॅटर्न या ठिकाणी स्थापित करण्यात आलं ते आदरणीय देशमुख साहेबांच्यामुळं. आणि ज्यावेळेस साहेब गेले, विकास थांबलाय, लोक विचलित झालेले आहेत. लातूरकर, लातूर जिल्हा, आपलं पालकत्व गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एक उमलतं नेतृत्व, उद्याचं भविष्य महाराष्ट्र त्यांच्याकडे आपण लातूरकर, खास करून लातूर जिल्ह्याचे, लातूर मतदारसंघाचे सर्व आशाभूत नजरेनं पाहतो. आदरणीय अमित भैया देशमुख साहेब उद्याचे भविष्य आहे या देशाचे, या महाराष्ट्राचं, त्यांना बळ देणं आता आपल्याला आवश्यक आहे. कोण कामत कामत नाही तर दुसरं कोणीतरी आलं असतं. नेतृत्वाला बळ देण्याची ही शक्ती लढाई आहे. जर आपण सर्वांनी मिळून सर्व संस्थांच्या माध्यमातून, मग ती मार्केट कमिटी असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, त्यांचे आमदार असो, त्यांचा खासदार असो, जर आपण निवडून दिला तर त्यांची प्रतिष्ठा, त्यांची पत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे आणि ते मुख्यमंत्री पदावर आराम करणार आहे.